Babdya, ए ए राजा, बबी, ए पोरा, बबड्या, आम्ही जाऊन लगेच येतो बाळा. हां, तोपर्यंत तू खेळ. खेळशील नाही? काय करायचं? शंभूसोबत खेळ ना. अरे लगेच येतो बाळा मी. तू हुशार असतो ना पोरगं माझं, हं? आहे ना बबडी? ए हिरो, हुशार आहे ना माझं पोरगं तू बब्या? ए, मग लगेच येतो ना मी. यायचंच आहे का तुला बाबड्या? इथं मंदिरात जाऊ आपण, तिथं जवळच्या तुला घेऊन जातो मंदिरात. हां, महादेवाच्या मंदिरात जाऊ आपण. हां बबी, ऐ, <laughs> काय करायचं या पोराचं आणि काय नाही. बाबड्या, चल उठ, चल चल चल. काय करू काय नाही, त्याला डावलून बी जाता येत नाही असं तसं. आज व्हिडिओ शूटिंग काढू का अशी उलटी उलटी काढू का शूटिंग काढू का उलटी बब्या? अशी काढू? <laughs> कॉमेडी करतो, कॉमेडी किंग, कॅट किंग नाही तो, तो कॉमेडी किंग झाला आहे. उठ चल चल बाबा, चल तिकडे खेळायचं, चल. गोळ्या दिल्यात खायला, चल उठ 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 उठ, चल बरं पटकन गोळ्या खा, उठ, चल चल गोळ्या खा, मी जाऊन येतो लगेच. ते कसं बसलं. काय रे देवान, काय करूया पोराचं? त्या बघ बघा, असा रस्ता अडून बसते, काय करावं? तिकडे भांडणं चालू झाले. उठ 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 उठ, मिटव ते भांडणं, भांडणं मिटव, उठ उठ. हो, ह्यांचे भांडणं चालले दोघा जणांचे. ब्राउनी इकडे, शंभू इकडे. हो, ब्राउनी इथं तो काय कशाला का त्याला मार खात असतो काय माहीत हा जाऊन. बाब्या, ए बाबड्या, बाब्या, ब्राउनी उतर खाली, खाली उतर. आता काय करणार गडे बायू. गोळ्या खा बाबड्या, गोळ्या खा, ठेवल्यात. हां, गोळ्या खा, तोपर्यंत जाऊन आलो मी. हां, उगं काय काय उगं मागं लागत जाऊ ना कुठल्या गोष्टीला. ऐकायला तर सारं ऐकणार.
ते सारं कळतं त्याला. बस म्हणलं, उठ म्हणलं, इकडे साऱ्या गोष्टी कळतात त्याला. खायला खा, हे कर, ते कर, साऱ्या गोष्टी कळतात. फक्त एकच गोष्टी कळत नाही त्याला, भांडणं, हाणामारी करणं. त्याला म्हणलं ना, जेवढं म्हणलं ना गप्प बस घरात, तेवढं अजिबात गप्प बसत नाही घरात. त्याला नुसतं भांडणं, मस्ती करायला आणि मला त्रास द्यायला लय आवडतंय. ऐकत नाही तो आता. चल बाब्या, थांब मला एकदा लावू दे. आता मी जातोय. खा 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 खा, मी इथंच आहे. खा, नादी लावून जावं लागणार आहे आता. खा तू खा, इथंच आहे, इथंच आहे. खा तू खा खा, मी इथंच थांबतोय. अरे अरे झाकू नको, खा बबड्या. काय कर नाही गड्या आता. बाब्या, शंभू ते रागात आहे बरं का, त्याच नको नादी लागू, ते मारीन ना, रागात आहे ते. ए, काय सांगायचं आता. सांगतोय नको त्याच्या नादी लागू. बस बाबा तिथं बस, बस इथं बस बबड्या, इथं बस ना, इथं बस. बरं बस खाली, खाली बस, बस तिथं. ते बघ काय नाही, रागात आहे ते आता. काही कर, ए मारू नको त्याला बबड्या. असल्या करामती करते ते आणि कशाचं काय करे. चल घरात जा आता बाबड्या. आता मी जाऊन येतो पटकन. हा, आहेच का अजून काय तुझ्या डोक्यात? अवघड खेळ आहे आणि काय करे. बस बबी, ए राजा बस खाली. एक एक मिनिट थांब. बस खाली, खाली बस, बस खाली तिथं बस. मी ना जाऊन येतो पटकन. हां, 10-15 मिनिटात आलो. हा बबी, हुशार आहे ना तू माझं पोरगं. चल पप्पी दे एक, चल पप्पी दे, पप्पी दे मला, चल पप्पी दे.